यंदा देवी हत्तीवरून येणार, संकेत कोणते? 2025 च्या नवरात्रीची सुरुवात होते 22 सप्टेंबर पासून आणि आनंदाची बातमी म्हणजे यंदा देवीचा आगमन हत्तीवरून होणार आहे. जेव्हा जेव्हा देवीचे नवरात्र आगमन हत्तीवरून होते तेव्हा येणारं वर्ष अतिशय शुभ जाणार असतं. चांगल्या घटना येणाऱ्या वर्षामध्ये घडणार असतात असा संकेत मिळतो. पण नक्की कोणत्या चांगल्या घटना घडणार आहेत, हत्तीवरून देवीचं आगमन होतं तेव्हा नक्की कोणते शुभ संकेत मिळतात याबद्दल जरा सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा जेव्हा नवरात्राची सुरुवात सोमवार किंवा रविवार होते तेव्हा देवीचा आगमन हत्तीवरून होतं. हत्तीवरून मातेचे आगमन होणे ही अत्यंत शुभ घटना मानली जाते. यंदा चांगला पाऊस पडून शेतीत भरभराट होणार असा तो संकेत असतो. इतकंच नाही तर देशात धनधान्याची वाढ होणार, दुधाचे उत्पादनही वाढणार, एकंदरीत देशामध्ये सुख समृद्धी येणार असा संकेत मिळत असतो. म्हणून देवीचं हत्तीवरून होणारं आगमन अतिशय महत्त्वाचं ठरतं. नवरात्रमध्ये बसवले जाणारे घट हे पृथ्वीचे प्रतीक मानले जातात. त्यात पाणी भरून पंचमहाभूतांची पूजा केली जाते. हा घट मातीवर ठेवून त्या मातीत नवधान्य पेरले जाते. 9 दिवसात सर्वात अधिक मोठे होणारे धान्य पाहून शेतकरी राजाला कोणतं पीक पुढील वर्षात जास्त येणार याचा अंदाज बांधता येतो. उपासनेचा भाग म्हणून या ऋतूमध्ये उपलब्ध असणाऱ्या झेंडूच्या फुलांच्या माळा रोज एक याप्रमाणे 9 दिवस या घटावर बांधल्या जातात. बऱ्याच परंपरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माळा बांधण्याची प्रथासुद्धा आहे. 10व्या दिवशी पूजेचे उद्यापन म्हणून घट हलवला जातो. यंदा 22 सप्टेंबर 2025 पासून नवरात्राची सुरुवात होणार आहे आणि नवरात्रीची सांगता होणार आहे 2 ऑक्टोबरला, जी गुरुवारी होते. गुरुवारी विजयादशमी आहे. या दिवशी देवीचा प्रस्थान कोणत्या वाहनावर होतं हे अत्यंत शुभ मानले जाते. या स्थितीमुळे पुढील काळात सुख, शांती आणि भाग्याचा अनुभव येतो अशी मान्यता आहे. नवरात्र सगळ्यांच्या आयुष्यात आनंद, प्रसन्नता घेऊन येणार आहे. आपण सुद्धा भक्तिपूर्ण मनाने देवीची पूजा करून, देवीची आराधना करून आपले आयुष्य उजळून घ्यायला हवं, नाही का?
या दिवसांमध्ये आपण देवीची आराधना कशी करू शकतो? या 10 दिवसात सप्तशतीचा पाठ करू शकतो, त्यातील मंत्रांचा जप करू शकतो. 9 दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी देवीची ओटी भरावी. त्याचबरोबर ओटी भरून जोगवाही मागितला जातो. उपवास केले जातात. कोणी अनवाणी पायाने चालण्याचा नियम घेतं तर कोणी नामस्मरणाचा, कोणी स्तोत्र पठण करण्याचा. एकंदरीत काय भौतिक सुखातून मन काढून घेऊन आध्यात्मिक जीवनात वेळ घालवावा आणि या 9 दिवसांमध्ये भक्ती करून इतकी ऊर्जा संपादन करावी की पुढचं पूर्ण वर्ष ती ऊर्जा आपल्याला पुरेल. हाच या कृतीमागचा हेतू असतो. इतर वाहनांवरून जेव्हा देवी येते तेव्हा तो काय संकेत असतो? शनिवार आणि मंगळवारी जर देवीचं आगमन होत असेल तर ते घोड्यावर अस्थिरतेचा संकेत देतात. गुरुवारी किंवा शुक्रवारी देवी येणार असेल तर ती पालखीत बसून येते, जे समाजात कलह किंवा मोठ्या दुर्घटनांचा संकेत मानला जातो. या उत्सवाच्या निमित्ताने श्री सूक्त या वैभव देणाऱ्या स्तोत्राचे सामूहिक पठण करावं. 9 दिवस 9 ठिकाणी बोंबला हदगाई खेळला जातो. त्यानिमित्ताने गृहिणी, नोकरदार महिला नटून थटून एकत्र येतात. पारंपरिक गाणी म्हटले जातात. तुमच्याकडे अशा कुठल्या प्रथांचा पालन केलं जातं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. रात्री गरबा खेळून जागरण सुद्धा केले जाते.